हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहे मावसदिरांच्या घरी. तर तिथे मावशीच्या मुलीला गडांगणार जेवण होतं, तर केळवण होतं नवरीला. तर तेच आम्ही इथे आलो होतो. तर स्वयंपाक करण्यासाठी पण बोलवलं होतं. तर स्वयंपाक वगैरे तर ताईंनीच केला होता सर्व, थोडीफार मदत केली. आणि त्यानंतर मग इथे फुलं वगैरे आणली होती. तर मग तेच आम्ही डेकोरेशन करत होतो फुलांचं. आणि पाहू शकता इथं कसं सजवलं आहे, नक्कीच सांगा. इकडे मायकल, आर्यन, त्यानंतरनं अंकिता पण होती पहा. तर इथे त्यानंतरनं दिदी, त्यानंतर तिची मुलगी अनन्या, आम्ही सर्व आलो होतो. तर इथे छान असं आम्ही डेकोरेशन करीत होतो. आणि त्यानंतरनं पहा इथं छान असं डेकोरेशन पण केलेलं आहे. आणि त्यानंतर मग थोडेसे इकडं स्वयंपाक वगैरे पण चाललेला होता. तर इथे मासवडीचा रस्सा केलेला होता. आणि त्यानंतर इकडं मासवड्या पहा, तर त्या खूप छान करतात मासवड्या. आणि आम्ही येईपर्यंत त्यांनी सर्व केलेलं होतं, फक्त भाकरी वगैरे राहिल्या होत्या. तर आम्ही ते थोडंफार करू लागलो त्यांना. तर इथे कसे झालेले आहेत मासवड्या नक्कीच कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर इथे मस्त अशा आपल्या भाकरी पण झालेल्या आहेत. आणि इकडे हे महिना बाहेर welcome म्हणून नाव काढत होती. आणि त्यानंतर इकडे असं सजवलं होतं. तर कसं वाटलं आणि कसं दिसत आहे आमचं केलेलं डेकोरेशन, तर नक्कीच सांगायला विसरू नका, कमेंट नक्की करा. आणि चला तर मग आता असं होतं डेकोरेशन. आणि त्यानंतर मग आता आलेले पण होते सर्वजण. तर इथे ताट वगैरे केलं होतं ओवाळण्यासाठी. आणि इथे ताट ओवाळण्यासाठी केलं होतं. तर नवरी पण आलेली होती, म्हणजे प्रतीक्षा ती इथं पाहू शकता. ताई, काका वगैरे सर्वजण आले होते, मावशी ते सर्वजण आले होते. तर इथे तिचं मग औक्षण वगैरे केलं, ओवाळलं. तर इथे ह्या ताई आहेत आमच्या मावस ताई जाऊबाई. तर ते आता इथं औक्षण करून घेत आहेत. आणि चला तर मग आपली नवरी कशी दिसत आहे नक्कीच सांगा. मस्त अशी तिची साडी पण होती. आणि आता ते आलेले आहेत. तर चला तर मग तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच.
कुठे रे?
हा. सुनीता, इकडे बघ सुनीता. आडवं आहे का उभं आहे?
तर इथे आता प्रतीक्षा बसली आहे जेवायला आणि ताट वगैरे केलेलं आहे. तर आता इथे सर्वांनाच ताटं वगैरे केलेली आहेत, पण इथे आता आधी नवरीसाठी ताट केलं होतं. तर छान असं केळवण केलेलं आहे ताईंनी आणि भाऊजींनी त्यांनी. तर मासवडी, रस्सा, भात आणि भाकरी, कांदा, लिंबू, त्यानंतर स्वीटमध्ये थोडीशी बर्फी, तर हे सर्व होतं आणि त्यांनी एक एक घास भरवला ताईंनी आणि भाऊजींनी. तर इथे ही प्रज्ञा आहे, प्रतीक्षाची मोठी बहीण, आणि तिची मुलगी ही अनन्या आहे. तर त्यानंतर ना इकडं भावाची मुलगी श्रेयांशी पण आहे आणि अंकिता पण आली होती. तर अंकिता दिवाळीसाठी लोणीकंदला आलेली होती. त्यानंतर मग सर्वजण जेवायला आलेच होते, तर त्यांच्यासोबत अंकिता पण आली होती. तर अंकिताच्या वेळेस पण असं छान असं डेकोरेशन त्यांनी केलं होतं आणि जेवण पण केलं होतं. तर इथे पाहू शकता प्रतीक्षा कशी दिसत आहे साडीमध्ये, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सेव्ह डेट आहे 6/12, तर नक्कीच सर्वांनी लग्नाला यायचं. चला तर मग व्हिडिओ असाच कंटिन्यू करूया.
हसा त्याचा हसा.
तर इथे जेवण वगैरे सर्वांची झाली आणि त्यानंतर मग इथं मावशी आणि काकांना पोशाख वगैरे दिला त्यांनी, ताईंनी आणि भाऊजींनी. तर इथं मावशीला साडी आणि काकांना टावेल, टोपी आणि पोशाख. तर इथे आहेत मावस दीर आणि मावस जाऊबाई. तर त्यानंतर ना मग इथे नवरीची आजी म्हणजे प्रतीक्षाची आजी आहे साईडला आणि इकडे ही प्रज्ञा. तर त्यांना पण सर्वांना पोशाख वगैरे, साडी वगैरे दिलेली आहेत. तर त्यांच्या ओट्या वगैरे इथे ताईंनी भरल्या. त्यानंतर ना आता सर्वांची जेवण वगैरे झालती आणि आम्हीच राहिलो होतो. हे मामी आणि त्यानंतर ना मग ताई आणि भाऊजी वगैरे राहिलो होतो जेवण करायचं. तर हे गेल्याच्या नंतर ना आम्ही पण करणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओ आपण असंच पहा.
चला तर मग फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना
बाय बाय.
Yeah.